बुलेटिनची सुरुवात करूया राजकारणातल्या आजच्या या क्षणाच्या तीन सगळ्यात महत्त्वाच्या बातम्यांनी. पहिली बातमी अर्थातच वरळी विधानसभा मतदारसंघातली आहे. वरळी मतदारसंघातून विधानसभा मतदारसंघातून आदित्य ठाकरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन होणार आहे. ठाकरे कुटुंबासह मुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा अर्ज दाखल करताना उपस्थित राहण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे परळीतून सुद्धा पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. अनेक विद्यमान आमदार आज उमेदवारी अर्ज दाखल करतील. दुसरी महत्त्वाची बातमी, भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे आणि या दुसऱ्या यादीत सुद्धा तावडे, बावनकुळे आणि खडसे अद्यापही स्थान न मिळताना दिसतंय. त्यामुळे तिघांवरही टांगती तलवार आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी, नितीन नांदगावकरांनी मनसेला सोडचिठ्ठी देत सेनेत मात्र प्रवेश केलेला आहे. शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधलेलं आहे आणि त्यामुळे मनसेला चांगलाच धक्का मानला जातोय. वळूया पुढल्या बातमीकडे, अर्थात युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सविस्तर बातमीकडे. आज त्यांचा वरळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे आणि त्यामुळे निवडणूक रिंगणात उतरणारे आदित्य अर्थातच पहिले ठाकरे आहेत आणि त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन होणार नाही हे तर नवलच आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन केलं जाईल आदित्य ठाकरे उमेदवारी अर्ज दाखल करताना आणि सर्व ठाकरे कुटुंब देखील उपस्थित असतील अर्ज दाखल करते समय. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज भरत असताना महायुतीची एकजूट दाखवण्याकरता मुख्यमंत्री devendra fadnavis देखील उपस्थित राहणार असल्याची दाट चिन्ह आहेत. सकाळी नऊ वाजता, अगदी एक तास उरलेला आहे बरोबर, सकाळी नऊ वाजता लोअर परळ इथल्या शिवालय या शिवसेना शाखेपासून आदित्य ठाकरे यांचं मोठं शक्ती प्रदर्शन सुरू होईल, मिरवणूक निघेल आणि त्यानंतर सकाळी जवळपास सव्वा अकराच्या दरम्यान वरळी इथल्या बीएमसी इंजिनिअरिंग हब मधल्या निवडणूक कार्यालयात आदित्य ठाकरे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यामुळे एकूणच या शक्ती प्रदर्शनाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
प्रचार मला वाटतं सुरू झालेला आहे, पूर्ण महाराष्ट्रात सगळ्यांचा प्रचार सुरू झालेला आहे. पण नुसतं प्रचारासाठी नाही, तर आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात आम्ही गेले पाच वर्ष आणि त्याच्या आधी गेले पन्नास वर्ष, पण या पाच वर्षात जेवढे सगळे आमचे आमदार खासदार फिरत आहेत, लोकांची सेवा करत आहेत, त्यालाच आम्हाला पुढे न्यायचं आहे.
आज ग्रामदेवतेचे नतमस्तक होऊन तुम्ही सुरू करतात, सर्व worli आशीर्वाद घेताय का?
मी गेल्या तीन महिन्यात संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचे आशीर्वाद घेतले आहेत. आज माझ्या मतदारसंघाचे आशीर्वाद घ्यायला आणि worliचे सगळे ग्रामदैवत आहेत त्यांचे आशीर्वाद घ्यायला आलोय, कोळी बांधवाचं प्रेम घ्यायला आलोय.
याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडे. उदय, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. पहिला म्हणजे पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात ठाकरे उपस्थित आहेत, निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत आणि पहिल्यांदाच कोणी ठाकरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, त्यामुळे जोरदार शक्ती प्रदर्शन होणार यात काही वादच नाहीये.
अगदी बरोबर लावी, आपण पाहतोय की पहिले ठाकरे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचा निवडणूक अर्ज जो आहे तो आज दाखल करणार आहेत. worli विधानसभेचे ते शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या या उमेदवारी अर्ज भरण्यात भरतानाच शिवसेना जोरदार शक्ती प्रदर्शन करणार आहे आणि शिवसेनेसोबतच एकूणच महायुतीचं देखील जोरदार शक्ती प्रदर्शन असणार आहे.
हम्म
शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचे उमेदवार म्हणून आदित्य ठाकरे यांचे अनेक ठिकाणी होर्डिंग जे आहेत ते लावण्यात आलेले. आपण समोर बघितलं असेल तर लोअर परळ इथली शिवालयाची ही शिवसेना शाखा आहे. याच शिवसेना शाखेमधून आदित्य ठाकरे यांचा निवडणूक अर्ज भरण्यासाठी जी मिरवणूक निघणार आहे ती याच ठिकाणाहून निघणार आहे. इथे बरोबर नऊ वाजता आदित्य ठाकरे आणि सर्व शिवसेना नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये इथे मिरवणूक निघणार आहे.
हम्म
आणि आपण पाहिलं तर काल दिवसभर खूप मोठी तयारी वरळीतल्या शिवसैनिकांनी केलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्या या मिरवणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नियोजन जे आहे ते शिवसेनेने केलेलं आहे.
हम्म
एकूण जवळपास त्यांचा हा सात किलोमीटरचा टप्पा असणार आहे.
हम्म
worli इंजिनिअरिंग हबपर्यंतचा हा मार्ग जो आहे तो पाहिला तर या लोअर परळपासून ते श्रीराम मिल असेल, गणपतराव कदम मार्ग असेल, worli नाका असेल, तिथून ते सरळ रेसकोर्सचा जो हायवे आहे तिथपर्यंत हा मिरवणुकीचा मार्ग जो आहे असणार आहे. त्याचबरोबर बीडीडी चाळीमधून देखील हा मार्ग जाणार आहे आणि त्याचबरोबर या मिरवणुकीच्या मार्गामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या इथे जाऊन त्यांना अभिवादन देखील युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे करणार आहेत. आणि त्यानंतर जेव्हा ते उमेदवारी अर्ज दाखल करतील त्यावेळेला शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray त्यांच्या कुटुंबियांसह तिथे उपस्थित राहणार आहे.
हम्म
अनेक शिवसेनेचे नेते देखील उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे देखील तिथे उपस्थित राहण्याची शक्यता शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. मात्र सगळ्यांना उत्सुकता आहे ती युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचं जेव्हा अफिडेव्हिट जे आहे ते तिथे सादर केलं जाईल, त्यांचं जे शपथपत्र ते दाखल केलं जाईल, त्या शपथपत्रामध्ये आदित्य ठाकरे त्यांच्या वैयक्तिक जंगम माहितीबद्दल काय माहिती देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म खरंय,
त्यांची आर्थिक उत्पन्नाचा स्रोत काय आहे, त्यांची संपत्ती किती आहे हे तिथे ते सादर करणार आहे.
निश्चित उदय,
त्यामुळे सर्वांचं लक्ष तिथे लागलेलं आहे, खास करून की नेमकं किती त्यांची जंगम मालमत्ता आहे आणि किती ते जाहीर करतात ते एकूण सर्व जगासमोर येणार आहे. आणि त्याचबरोबर आदित्य ठाकरे हे worli विधानसभेमधून लढवणार आहेत, तर याच worli विधानसभेमधून त्यांचे विरोधक कोण असणार आहे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलं आहे.
निश्चित
लागवी.
निश्चित उदय, धन्यवाद तुम्ही दिलेला एकूणाच या सविस्तर माहिती करता. तुमच्याकडून वेळ.